जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागातील जिल्हा कार्यक्रम अधिकारी देवेंद्र राऊत यांच्या नियमित तपासणीसाठी रुग्णालयात गेले असताना त्यांच्या पत्नी शासकीय आशादीप महिला वसतिगृहाच्या अधीक्षिका मयुरी देवेंद्र राऊत वय 32 राहणार श्रीरामनगर दादावाडी परिसर यांना हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने पती देवेंद्र राऊत यांना मानसिक धक्का बसून त्यांनी एका इमारतीवर चढून आत्महत्येचा प्रयत्न करण्याची घटना घडली. जिल्हा परिषदेतील अधिकारी पती देवेंद्र राऊत यांच्यावर शासकीय कामांचा ताण असल्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडून अपमानास्पद वागणूक दिली जात असल्याने ते तणावात होते. यामुळे अधीक्षिका असलेल्या मयुरी करपे या सुद्धा मानसिक तणावात होत्या व यातूनच त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी केला असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करत नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात न घेण्याचा पावित्र्य घेतला. अर्धा ते एक तासानंतर जळगावच्या तहसीलदार शीतल राजपूत यांनी जिल्हा रुग्णालय गाठलं. नातेवाईकांची समजूत काढली. नातेवाईकांनी तहसीलदारांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यावर कारवाई करण्याचे निवेदन दिले. त्यानंतर मृतदेह ताब्यात घेतला व गावाकडे रवाना झाला.
त्या आता उघड्यावर आलेल्या, असा जर प्रपंच जर उघड्यावर जर कोणाचा आला तर हे तुमचं जर आला तर तुम्हाला कसं वाटेल, असं माझं स्पष्ट. आता हे समजा शिवसाहेब आहे, शिवसाहेबांनी सुद्धा आमच्या त्या साहेबांना खूप त्रास दिला, त्यांच्यामुळे ह्या आमच्या ताई डिप्रेशनमध्ये गेल्या, त्या डिप्रेशनमुळे त्या आज डेथ झाल्या. आज आमचे एवढे मुलं 400-500 किलोमीटरहून लांब राहतात, समजा त्यांना इथं आम्ही एवढं 25-30 लोक आता एवढं लांबून आलो आहे. आज आमची परिस्थिती बघितलं तर आम्ही स्वतः शेतकरी आहोत, शेतकरी कुटुंबातून आम्ही एवढे शिकून सवरून मोठे केलेले माणसांना जर असं जर हे होत असेल तर हे चुकीचं आहे. आमची भूमिका अशी राहील, शिवसाहेबांवर कारवाई झाल्याशिवाय आम्ही आमची डेड बॉडी ताब्यात घेणार नाही आहे.
अधीक्षिका मृत्यू प्रकरणात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची चौकशी केली जाणार असल्याची माहिती मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे. चौकशीत जे निष्पन्न होईल ते सर्वांना मान्य असेल असं सुद्धा मंत्री गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे.
रात्री त्या ठिकाणी 8-8:30 वाजता हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि प्राथमिक ज्यावेळेस माहिती घेतली तर ते मानसिक रुग्ण होते, सगळ्यांना माहिती आहे. त्यांची पत्नी त्यांना दवाखान्यामध्ये नेलं होतं आणि त्यांच्या पत्नी बाहेर बसलेल्या असताना यांना काउन्सिलिंग सुरू होतं. काउन्सिलिंग सुरू असताना पत्नी बाहेर बसल्या होत्या, फोनवर बोलता बोलता त्यांना अचानक अटॅक आला असं त्यांचं प्राथमिक म्हणणं आहे आणि त्या खाली पडल्या. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा त्यांना मृत घोषित करण्यात आलं. पण त्यांच्या पतीला ही गोष्ट ज्यावेळेस माहिती पडली त्यावेळेस त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आणि मला तरी असं वाटतं की हा जरी आरोप केला असला तरी तो चौकशीचा भाग आहे, पण जे प्राथमिक माहिती आलेली आहे त्याच्यामध्ये ह्या अधिकाऱ्यांना माझ्या हातानेच आता मागच्या आठवड्यामध्ये बक्षीस देण्यात आलं होतं की ज्यांनी PM आणि CMच्या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट काम केलं म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला होता. ते जे म्हणताय की त्यांच्यावर प्रेशर आहे, तर प्रेशर राहिलं असतं तर कदाचित कामामध्ये त्यांना प्रशासकीय मान्यतेप्रमाणे बक्षीस मिळालं नसतं, मला तरी असं वाटतं. तरीसुद्धा त्याच्या कौटुंबिक लोकांची भावना असली तर त्याची चौकशी होईल आणि चौकशीमध्ये जे निष्पन्न होईल ते सगळ्यांना मान्य असेल.